नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मी प्रिन्सिपल होतो. सेवानिवृत्तीनंतरही अनेक ठिकाणी ट्रेनिंग द्यायला जातो. त्यातले काही प्रेरणादायी प्रसंग आपल्यापुढे मांडावेत म्हणून आनंदाचं ATM नावाची व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला आजचा विषय वुमन एम्पॉवरमेंट, स्त्री शक्ती. पुण्यातल्या वैकुंठभाई मेहता इन्स्टिट्यूटनी मला व्याख्यानासाठी बोलवलं होतं आणि समोर ऐकायला आलेले कोण होते तर भारतातली स्त्री शक्ती आलेली होती. उत्तर प्रदेश आणि बाजूच्या 3 राज्यातल्या सहकार क्षेत्रात काम करणाऱ्या महिला डायरेक्टर होत्या, संचालक झालेल्या, यांना ट्रेनिंग द्यायचं आहे. म्हणून मी गेल्या गेल्या आधी त्यांना प्रणाम केला आणि देवीचं स्तोत्रच ऐकवलं. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमो तस्यै नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमो तस्यै नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः. बुद्धी आहे, शांती आहे, विद्या आहे, शक्ती आहे, किती किती गोष्टी आहेत या स्त्री शक्तीमध्ये. त्यांना कमी लेखून तेवढी शक्ती वाया घालून चालणार नाही. देश समृद्ध व्हायचा असेल तर सर्वांच्यामध्ये असलेली ही शक्ती पुढे आणली पाहिजे. आणि हे आपल्या इथं घडतंय याचं उदाहरण म्हटलं, कामगार नव्हे संचालक एवढ्या मंडळी महिला इथं माझ्या पुढे जमलेल्या आहेत. या भारतात अनेक ठिकाणी काम करणाऱ्या संचालक आहेत. तर काय केलं असता चांगलं पुढं जाता येतं हे खरं त्यांच्याकडनंच ऐकायला पाहिजे. म्हणून मी त्यांच्याकडनं एक एक काढून घेत होतो. तर संचालकाला आपली बैठकी ही व्यवस्थित व्हायची असेल, तिथं आपलं काम व्हायचं असेल, आपली संस्था पुढं नेण्याच्या दृष्टीनं बोलायचं असेल तर आधी घरात होमवर्क केला पाहिजे, तयारी केली पाहिजे. कोणते विषय आहेत?
त्यात आज आपल्या संस्थेसाठी काय केलं पाहिजे हे लिहिलं पाहिजे, त्याच्या नोट्स ठेवायच्या, योग्य ते कपडे घालायचे आणि वेळेच्या आधी तिथं यायचं. वेळेच्या आधी आलं की अन्य संचालकांशी बोलायला मिळतं. तुमचं काय मत आहे यावर, आपण आज मांडणार आहेत, जरा बोलता येतं आहे. CEO असतो त्याला भेटून, मुख्य अधिकारी, आज आमचं हे आहे, याच्यात तुमचं सहकार्य हवं, हे बोलून ठेवता येतं किंवा त्यातली अधिक माहिती पाहिजे ती घेता येते. वेळेवर गेलं की स्त्रिया ह्या वेळेवर येतात असं शिक्कामोर्तब होईल आणि स्त्री शक्तीला एक वेगळं मोजमाप मिळेल. अरे वेळेवर येतात हे, नियमित आणि वेळेवर, रेग्युलर अँड पंक्च्युअल. मग त्यामध्ये संस्थेची ध्येय धोरणं आपण जाणून घेतलेली पाहिजेत, ती मांडतो आपण. आपल्याला जर हे अधिकार देत आहेत ते काही सहजासहजी आलेले नाहीत. अमेरिकेमध्ये 1908मध्ये याच्यासाठी लढा का महिलांनी दिला फॅक्टरीमधनं की त्यांचे तास आहेत ते योग्य ठेवले पाहिजेत, त्यांना लागणाऱ्या सुविधा दिल्या पाहिजेत. त्याच्यानंतर 1917मध्ये रशियामध्ये उद्रेक झाला, तिथल्या महिलांनी त्यांचे हक्क मांडले आणि याचा परिणाम म्हणून भारतामध्ये 1975मध्ये 8 मार्च हा दिवस महिला दिन म्हणून पाळला जातो. हा महिला दिन आहे, हा त्या दिवशी स्मरण देण्यापुरता आहे. वर्षभर आपला महिला दिन कार्यरत राहायला पाहिजे. कितीतरी चांगली आपल्याकडे उदाहरणं आहेत. सुधा मूर्ती, ज्येष्ठ समाजसेविका, इन्फोसिसच्या संचालकांपैकी एक, त्यांनी इंजिनिअरिंगची डिग्री प्राप्त केली आणि टेल्कोसाठी अर्ज केला. टाटा त्यांनी कळवलं की आमच्याकडे इंजिनियर म्हणून महिलांना घ्यायची पॉलिसी नाही आहे. त्यावेळेला सुधा मूर्तींनी त्यांना म्हटलं की वुमेन एम्पॉवरमेंट म्हणून हा प्रयोग करायला पाहिजे, स्त्रिया काही कमी नाही आहेत. आणि टाटांनी ते मान्य केलं. हे भारतातलं पहिलं उदाहरण झालं की महिलेला इंजिनियर म्हणूनही तिथं नेमलं आणि त्यांनी त्यात कुठेही मी कमी नाही आहे हे दाखवून दिलं. अशी उदाहरणं आपण आपल्या संचालकांनी इतरांपर्यंत न्यायला पाहिजेत, हे मी त्यांना सांगत होतो.
ज्या ग्रामीण भागातल्या महिला आहेत त्यांना ज्ञान दिलं पाहिजे, त्यांचे बचत गट स्थापन केले पाहिजेत. आणि बचत गटामुळं प्रत्येक महिलेला मी कोणतरी आहे याची जाणीव झाली. घरात ती कौतुकानं सांगायला लागली, बचत गटाच्या मीटिंगला चालले, हां मीटिंगला चालले म्हणजे मी कोणतरी आहे, हा हा मीटिंगला चालले. बँक ऑफ महाराष्ट्राचा मी पुणे जिल्ह्याचा प्रमुख होतो. त्याला खेड ब्रांचला भेट दिली तर तिथं काही महिला मला भेटायसाठी आल्या होत्या. त्यांना कळलं होतं की वरिष्ठ अधिकारी इथे येणार आहेत आणि त्यांनी मला बँकेत जायच्या आधीच अडवून म्हटले, आम्हाला इथले मॅनेजर कर्ज देत नाहीत, नाही म्हणतात. मी मॅनेजरना विचारलं, तुम्ही कर्ज देत नाही का? हो म्हणले, नाही देत. का नाही? त्यामुळे यांच्या घरातल्या सगळ्यांची खाती थकीत आहेत, ज्यांच्या घरातलं खातं थकीत नाही त्यांना मी देईन. ते म्हणले, हे खरं आहे का? त्या महिला म्हणल्या, हे खरं असेल, पण आमच्या नवऱ्यांना कर्ज देताना तुम्ही आम्हाला विचारलं का? नाही. आमच्या बचत गटाला तुम्ही कर्ज द्या, आम्ही ते व्यवस्थितपणे फेडू, नीट व्यवहार करू आणि तुम्हाला एक शब्द देतो म्हणले, आमची कर्ज फेडूच, पण आमच्या नवऱ्यांची जी थकीत कर्ज आहेत तीसुद्धा आम्ही फेडू आमच्या पैशातनं. एकाच अटीवर आमच्या नवऱ्यांना यापुढं कर्ज देण्यापूर्वी आम्हाला विचारलं पाहिजे. आणि हा आम्ही प्रयोग खेडला केला, तो यशस्वी झाला. खेड हे पुणे जिल्ह्यातलं, इथे इतके बचत गट झाले की त्याची मिळून एक ॲपेक्स बॉडी तयार केली. सर्व बचत गटांची शिखर बँक सुद्धा कोठारी म्हणून ते काम पाहत होत्या आणि त्यांच्या सहकार्यानं बँक आणि ते आम्ही करत होतो. एक एक उदाहरणं पुढे यायला लागली आहे संचालकांच्या ह्याच्यात. आणि मग ठरलं की पहिल्यांदा त्यांना शिक्षित वर्ग आपल्या बाजूचा स्त्रियांचा होईल याची काळजी घ्यायची. तो झाला की त्यांना आर्थिक शिक्षण द्यायचं, बचत करा सांगायचं, कर्ज कोणत्या योजना असतात ते कशा वापरायच्या हे सांगायचं. संकट काळामध्ये सुरक्षितता मिळायला विमा कसा उतरून घ्यायचा हे शिक्षण द्यायचं. सतत काही ना काही त्यांना सांगत राहायला पाहिजे. आणि महिला या शिक्षित झाल्या तर आपला देश पुढं जातो एवढं लक्षात घ्यायचं. त्या प्रत्येक महिलेला म्हणायचं, तू मनातनं हे काढून टाक की मी महिला आहे म्हणजे काही कमी आहे. त्यांना स्वॉट ॲनालिसिसचं ट्रेनिंग द्यायचं, ही माझी स्ट्रेंथ आहे, ह्या माझं कमीपणा आहे, ते विकनेस आहे, तर मी ते स्ट्रेंथमध्ये कन्व्हर्ट करेन, रूपांतरित करेन. बाहेर संधी आहेत आता कितीतरी आपल्या, त्याची उदाहरणं द्यायची, त्या मिळवा ऑपॉर्च्युनिटी. आणि बाहेरचे धोके आहेत ते या संधी वापरताना कमी कसे करायचे. म्हणजे मॅनेजमेंटची तत्त्व आहे ती सोप्या भाषेमध्ये या महिलांच्यापर्यंत पोचवली पाहिजेत. ते मला करायला मिळालं पुणे जिल्ह्याचा प्रमुख म्हणून. आणि ट्रेनिंगमध्ये आता तुमच्याकडनं जी उदाहरणं मिळतात तीच मी पुढं पुढं अजून सांगणार आहे.
महिलेला जे ताणतणाव असतात ते कसे कमी करायचे, तिलासुद्धा ध्यान पद्धती सांगितली पाहिजे, प्राणायाम हा तिनं केला पाहिजे. मला वेळ नाही म्हणून चालणार नाही, मी व्यवस्थित तब्येत ठेवीन, ही कामं पाहीन. त्याचा व्यवसाय करायचा असेल तर त्याचे हिशेब कसे ठेवायचे हे शिकवेन. अनेक गोष्टी आहेत, या सांगण्याचं काम करणं हे फार मोठं समाजकार्य आहे. तुम्ही लोकांना नुसतं अन्नधान्य वाटणं हे समाजकार्य आहे, पण त्याच्यापेक्षा कायमस्वरूपी ती महिला कसं स्वतःचं उत्पन्न वाढवेल हे जर शिकवलं तर ते खरंच देशभक्तीचं प्रतीक ठरेल. प्रॉडक्टिव्हिटी निर्माण करायची हे सांगायचं, ते करा. तो तास इतका रंगत गेला की उत्तर प्रदेश आणि त्या भागातल्या आलेल्या महिला त्या म्हणल्या की खरंच आमची ही शक्ती आहे महिलांची, ही आज आम्हाला पुण्यात त्याची आमच्यावर मोहर उमटवली गेली विद्येच्या माहेरघरात, त्यामुळे आम्ही फार खुश आहोत. हेच गोष्ट आता आम्ही आमच्या भागात पुन्हा पुन्हा सांगू आणि पाहू की याच्या पुढचे महिला संचालक येतील, त्या कुठेतरी कर्तृत्वान नवऱ्याची बायको म्हणून येणार नाहीत तर स्वतंत्रपणे काम करणारे येतील, हे आम्ही दाखवू म्हणून. आणि सगळी घरं आता आम्ही प्रेरणादायी करणार आहे. याच्यासाठी एका बाईंनी एक फार सुरेख सांगितलं, ते म्हणले हे नुसतं बोलतो ना याचं स्मरण राहावं म्हणून घरामध्ये आम्ही प्रेरणादायी फोटो लावतो. आमच्या भागात ज्या महिलेनं चांगला उद्योग केला आहे तिथला फोटो आहे, आम्ही ज्यांना प्रॉडक्ट विकलं त्यावेळचा तिथला आमच्या बचत गटाचा तो फोटो आहे. हे फोटो जवळ लावण्याची पद्धत पूर्वी फार होती घरात, पूर्वजांचे सुद्धा आपण लावत होतो, आता ते कमी होत चालले. तर प्रेरणादायी फोटो लावा, त्यातनं सुद्धा ही स्त्री शक्ती अधिकाधिक पुढं जात राहील. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हे विचार न्या, शेअर करा. धन्यवाद.